नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाला आवडणारे असे उकडीचे मोदक. चला तर पाहूया याची रेसिपी कशी करायची ते.
आता मी इथे एक नारळ घेतला आहे.
रेसिपी स्टार्ट करताना सर्वप्रथम मी एक नारळ घेतलं आहे.
ते नारळ आपण फोडून घेतलं
नारळ आपण छान फोडून घेतलं आहे, पाणी काढून घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे मी त्याला.
नारळ नारळ
आता आपण त्याला खवून घेणार आहोत.
खवायचं.
आता मी खवण्यासाठी हे असं एक यंत्र मिळतं नारळ खवण्यासाठी, ते मी इथे घेतले.
हे नारळ कसं खवायचं? घेतलेलं आहे.
आता त्याच्या साहाय्याने आपण आपलं जे नारळ घेतलं आहे ते खवून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
अशा पद्धतीने हे नारळ आपल्याला खवायचं आहे.
आता माझे संपूर्ण नारळ खवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला जो खीस आहे तो किती पांढरा शुभ्र झालेला आहे. आता आपण याची नेक्स्ट रेसिपी पाहूया कशी करायची ते. आता आपण मोदकासाठी सारण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे जे आपण नारळ खवून घेतलं होतं ते खवलेलं नारळ इथे घेतलं आहे, नारळाचा किस. नंतर इथे मी थोडी वेलची पावडर घेतली आहे, थोडी जायफळ पावडर घेतली आहे, एक वाटी गूळ घेतला आहे आणि आपल्याला थोडं तूप घ्यायचं आहे, एक छोटा चमचा तूप घ्यायचं आहे आपल्याला. चला तर पाहूया कसं करायचं सारण ते. सर्वात आधी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे गरम करण्यासाठी. त्यात आपण एक छोटा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा तूप टाकून घेते आहे. नंतर आपण जे नारळाचा किस आहे आपला जो, तो आपण याच्यात टाकून घ्यायचा आहे कढईत. आपलं तूप छान गरम झालेलं आहे, आता मी त्याच्यात टाकून घेते आहे. याला छान गरम भाजून घ्यायचं आहे. थोडं याच्यातलं मॉइश्चरायझर जे आहे ते कमी होईपर्यंत आपल्याला याला हलवायचं आहे थोडं.
आता आपलं हे बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे. आता आपण त्याच्यात गूळ टाकून घेऊया. मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो मी याच्यात टाकून घेते आहे. आता आपल्याला गूळ छान मेल्ट होईपर्यंत याला हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता आपण त्याच्यात जायफळ पावडर टाकून घ्यायची आहे, नंतर वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. जायफळ आणि वेलचीची पावडर टाकल्यामुळे अतिशय सुंदर असा सुगंध आणि टेस्ट आपल्याला आपल्या मोदकात मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी नक्की टाकायचं आहे हे. पुन्हा एकदा आपण हे छान कालवून घेणार आहोत. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही गूळ जास्तही टाकू शकता. आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं गुळाचं छान सारण रेडी झालेलं आहे मोदकासाठी. आता आपण ते एका भांड्यात काढून घेऊया. बाहेरचं आवरण असतं ते आवरणासाठी लागणारं पीठ आपण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी एक मोठी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे तापवण्यासाठी. जेवढी वाटी आपण पीठ घेतलं आहे त्याच दोन वाटी मी आता इथे एक वाटी पीठ घेतलं आहे तांदळाचं आणि तीच एक वाटी वाटीभर आपण इथे पाणी घेतलं आहे. आणि आता आपण हे पाणी छान उकळू देणार आहे, गरम करून घेणार आहोत. आणि ते पाणी गरम झाल्यावर त्याच्यात आपल्याला हे जे तांदळाचं पीठ आपण घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण आपल्या पाण्यात हे पीठ थोडं थोडं टाक करत सर्व पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे.
आपल्याला आपल्या पिठात अजिबात गाठ पडू द्यायची नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं पीठ इथे छान रेडी झालेलं आहे. आता आपण हे साधारण तीन ते चार मिनिट असंच झाकून ठेवणार आहोत वाफवण्यासाठी. आता हे प-, पीठ आपण झाकून ठेवणार आहोत साधारण पाच मिनिट. आता आपले पाच मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ छान वाफवून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे पीठ काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता मी जे पीठ तयार करून घेतलेलं होतं तांदळाचं ते इथे काढून घेतलं आहे. त्याच्यासोबत इथे सारण घेतलं आहे आणि हाताला लावायला थोडं तूप घेतलेलं आहे. चला तर आता आपण मोदक कसे बनवायचे ते बघूया. सर्वात आधी आपण एक छान छोटासा गोळा तर तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. नंतर आपण जो गोळा तयार करून घेतला होता त्याला थोडंसं तांदळाचं पीठ लावून एक छोटीशी लाटी लाटून घ्यायची आहे.
आता याला सर्व साईडने आपण अशा एक एक कळ्या करून घेणार आहोत छान.
अशी छोटीशी लाटी मी गोल आकारात लाटून घेतलेली आहे. आता अशी एक गोल लाटी लाटून घेतलेली आहे. आता त्याच्यावर आपण सारण टाकून घ्यायचं आहे. सारण टाकून घेतल्यानंतर बोटांना थोडं तूप लावून घ्यायचं आहे. आता मी बोटांना तूप लावून घेतलं आहे. आता याचे सर्व साईडने आपल्याला असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे सर्व असं बंद करून घ्यायचं आहे. आपला मोदक आता रेडी झालेला आहे. याला छान असं टोप काढून घ्यायचं आहे आपण. आणि नंतर आपण मी इथे काय केलं आहे, आणखीन याला छान दिसण्यासाठी मी इथे एक चमचा घेतला आहे. चमच्याने आपण याला असे करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं की चमचा चिपकतो आहे तर तुम्ही चमच्याला हे तूप लावून घ्यायचं आहे थोडं. तुम्ही पाहू शकता आपला मोदक किती छान दिसतोय. आता आपला हा मोदक रेडी आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मोदक रेडी करून घ्यायचे आहे.
चला आता आपण सर्व मोदक तुम्ही पाहू शकता इथे आपले सर्व मोदक बनवून रेडी झालेले आहेत. आता आपण त्यांना वाफवण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढई ठेवून घेतली आहे. त्याच्यात मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक गाळणी ठेवली आहे. गाळणीला खालून मी इथे छान तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले मोदक खाली चिपकणार नाहीत. आता हे खालचं पाणी बॉईल झालं की आपण त्याच्यावर हे मोदक ठेवायचे. छान बॉईल झालेलं आहे. आता आपण हे मोदक ठेवून घेणार आहोत त्याच्यावर बॉईल होण्यासाठी. अशा प्रकारे मी सर्व मोदक इथे ठेवून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना झाकून घेऊया. आता आपण यांना साधारण दहा मिनिटं बॉईल करून घ्यायचं आहे. आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपले मोदक आपण चेक करूया. आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढलं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपले मोदक छान वाफवून झालेले आहेत. आता आपण आता आपले मोदक रेडी झालेले आहेत सर्व करण्यासाठी. चला तर आता आपण याला सर्व करूया. असे आपले टेस्टी असे मोदक रेडी झालेले आहेत. आपण आता त्यांना सर्व केलेलं आहे आणि आपण त्यांना छान त्याच्यावर आपण छान गावरानी तूप घेणार आहे आणि त्याच्यासोबत खायचे. अतिशय सुंदर लागतात चवीला, खूप छान लागतात. तुम्हीही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you all.